मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही एका अतिशय खास आणि मनोरंजक विषयावर चर्चा करणार आहोत, जो थेट तुमच्या आयुष्याच्या भवितव्याशी संबंधित आहे. होय, तुम्ही ते बरोबर ऐकले. आज आपण सामुद्रिक शास्त्राच्या त्या लक्षणांबद्दल बोलणार आहोत, ज्याच्या आधारे कोणते पुरुष जन्मापासून भाग्यवान असतात हे सांगता येईल. जर तुमच्या शरीरावर काही खास खुणा असतील तर तुम्ही देखील त्या भाग्यवान पुरुषांपैकी एक असाल ज्यांच्या जीवनात यश, संपत्ती आणि समृद्धी आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणती आहेत ती 9 चिन्हे जी पुरुषांचे भाग्य ठरवतात. क्रमांक 1, तळहाताच्या मध्यभागी लाल चिन्ह. सर्वप्रथम हस्तरेखाच्या मध्यभागी असलेल्या लाल चिन्हाबद्दल बोलूया. सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या पुरुषांच्या तळहाताचा मधला भाग लाल असतो त्यांना खूप भाग्यवान मानले जाते. या पुरुषांना जीवनात वाहन सुख मिळते आणि समाजात त्यांना मान मिळतो असे म्हणतात. तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या तळहातावर हे खास चिन्ह असेल तर तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. कठोर परिश्रम करून तुम्ही यश मिळवू शकता, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, थोडासा आळस तुमचे नशीब उजळण्यापासून रोखू शकतो. त्यामुळे तुम्ही आळशी असाल तर तुम्हाला त्यातून बाहेर पडावे लागेल. क्रमांक 2, लाल आणि मऊ पाय. आता आपण त्या पुरुषांबद्दल बोलू ज्यांचे पाय लाल आणि मऊ असतात. सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या पुरुषांचे पाय भरलेले, लाल आणि मऊ असतात ते अतिशय आरामदायी जीवन जगतात. मात्र त्यांना जीवनात संघर्ष करावा लागतो. या लोकांना सर्व सुखसोयी मिळतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांच्या आयुष्यात कोणतीही आव्हाने नाहीत. अशा माणसांनी न थांबता एकसारखे काम करत राहिल्यास त्यांना यश मिळायला जास्त वेळ लागत नाही. क्रमांक 3, लांब आणि जाड मांड्या. आता आपण दुसऱ्या मनोरंजक चिन्हावर येऊया. ज्या पुरुषांच्या मांड्या लांब आणि जाड असतात त्यांचे नशीब नेहमीच सोबत असते. ही माणसे शारीरिकदृष्ट्या मजबूत असतात आणि जीवनात प्रचंड संपत्ती मिळवतात. पण लक्षात घ्या की अशा पुरुषांनी कोणतेही काम करण्यापूर्वी नीट विचार करावा. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्याची पूर्ण तपासणी करणे महत्त्वाचे आहे. तरच हे लोक त्यांच्या आयुष्यात योग्य दिशेने पुढे जाऊ शकतात. क्रमांक 4, छोटी आणि सामान्य मान. सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या पुरुषांची मान लहान आणि सामान्य असते ते लग्नानंतर श्रीमंत होतात.
अशा पाठीमागे असलेले पुरुष त्यांच्या आयुष्यात अनेक यश मिळवतात आणि त्यांना जास्त संघर्ष करावा लागत नाही. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते अशी म्हण तुम्ही ऐकली असेल. त्याचप्रमाणे अशा पुरुषांचे जीवनसाथी त्यांच्यासाठी लक्ष्मीचे रूप बनून येतात आणि त्यांचे जीवन सुखसमृद्धीने भरून जाते. क्रमांक 5, गोल आणि खोल नाभी. पुराणात असेही सांगण्यात आले आहे की ज्या पुरुषांच्या नाभी गोल आणि खोल असतात त्यांच्या आयुष्यात नेहमीच आनंद असतो. असे पुरुष केवळ श्रीमंत नसतात तर त्यांचे कुटुंब आणि जोडीदार देखील नेहमी आनंदी असतात. सामुद्रिक शास्त्रानुसार नाभीचा आकारही खूप महत्त्वाचा आहे. खोल आणि गोलाकार नाभी असलेल्या पुरुषांना जीवनात भरपूर यश मिळते. त्यांना संपत्ती, समृद्धी आणि आनंदाचे आशीर्वाद मिळतात. क्रमांक 6, कासवाच्या पाठीप्रमाणे. आता आपण त्या पुरुषांबद्दल बोलू ज्यांची पाठ कासवाच्या पाठीसारखी असते. सामुद्रिक शास्त्रानुसार अशी पाठ असलेले पुरुष खूप भाग्यवान असतात. त्यांना धनाचा आशीर्वाद मिळतो आणि संपत्ती त्यांच्या आयुष्यात कधीच थांबत नाही. त्यांची सर्वात मोठी खासियत ही आहे की ते त्यांच्या आयुष्यात खूप वेगाने संपत्ती आणतात. ते महिलांना आकर्षित करतात, परंतु त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांनी त्यांच्या अभिमानावर नियंत्रण ठेवावे, कारण अभिमान त्यांचे यश थांबवू शकतो. क्रमांक 7, पायाचे तर्जनी अंगठ्यापेक्षा मोठे असणे. सामुद्रिक शास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाची तर्जनी अंगठ्यापेक्षा मोठी असेल तर असा माणूस खूप भाग्यवान मानला जातो. अशा पुरुषांना आयुष्यात खूप यश मिळते आणि त्यांना समाजात मानसन्मान मिळतो. हे लोक त्यांच्या आयुष्यात उंचीवर पोहोचतात आणि धन, समृद्धी आणि आनंदाचे आशीर्वाद प्राप्त करतात. क्रमांक 8, पायाची करंगळी अंगठ्यापेक्षा मोठी असणे. जर एखाद्या माणसाची करंगळी अंगठ्यापेक्षा मोठी असेल तर हे लोक खूप श्रीमंत आणि दयाळू असतात. त्यांच्या अंतःकरणात नेहमी इतरांबद्दल दयाळूपणा असतो आणि हे लोक त्यांच्या कुटुंब आणि समाजासाठी खूप जबाबदार असतात. असे पुरुष समाजात स्वतःची ओळख निर्माण करतात आणि त्यांना त्यांच्या जीवनात भरपूर समृद्धी आणि यश प्राप्त होते. नंबर 9, छातीवर केस. आता त्या पुरुषांबद्दल बोलू ज्यांच्या छातीवर केस आहेत. सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या पुरुषांच्या छातीवर जास्त केस असतात ते बुद्धिमान असतात आणि त्यांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता नसते. ही माणसे खूप हुशार असतात आणि त्यांच्या मनाची कोणतीही अडचण नसते. ते काम करून भरपूर यश आणि पैसा कमावतात. हे लोक त्यांच्या शांत आणि प्रामाणिक स्वभावासाठी ओळखले जातात आणि कधीही कोणाबद्दल वाईट विचार करत नाहीत.
त्यांचा प्रामाणिकपणा आणि परिश्रम त्यांना आयुष्यात नेहमीच पुढे घेऊन जातात. तर मित्रांनो, ही 9 लक्षणे होती जी सामुद्रिक शास्त्रानुसार पुरुषांचे भाग्य ठरवतात. जर तुमच्या शरीरावर यापैकी कोणतेही चिन्ह किंवा लक्षणे असतील तर समजून घ्या की तुम्ही भाग्यवान आहात आणि तुमचे जीवन यश आणि समृद्धीने आशीर्वादित आहे. जर तुम्हाला या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.